महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. कोपरगाव बुद्धविहारासाठी युवा उद्योजक विनोद भाऊ अहिरे यांची 5 लाखाची भरीव मदत. धामोरी येथे सुरू असलेल्या बौद्धविहार तसेच सामाजिक व शैक्षणिक विकास संस्थेच्या 2 मजली वाचनालय व सभागृह इमारत बांधकामासाठी पुण्यातील युवा उद्योजक आयुष्मान विनोदभाऊ मारुती अहिरे यांनी तब्बल 5 लाख रुपयाची भरीव मदत देत समाजकार्याची उज्ज्वल परंपरा जपली आहे. धामोरी येथील भूमिपुत्र असलेल्या विनोदभाऊंनी गावातील सामाजिक व शैक्षणिक उन्नतीसाठी हातभार म्हणून ही मदत दिली असून पुढील बांधकामासाठी सहकार्य करण्याचे आश्वासन त्यांनी व्यक्त केले. त्यांच्या या सामाजिक भूमिकेचे गावकऱ्यांकडून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी धामोरी ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतील बौद्ध बांधवांनी विनोदभाऊ यांचा भव्य सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमासाठी विनोदभाऊ यांचे असंख्य चाहते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावाच्या विकासाविषयी त्यांची प्रांजळ भावना, बांधिलकी आणि सामाजिक कार्यातील पुढाकार पाहून उपस्थितांनी त्यांचे मनापासून अभिनंदन केले. कार्यक्रमाच्या शेवटी विनोदभाऊंची समक्ष मुलाखत घेण्यात आली असून त्यांनी आपल्या गावाबद्दल जिव्हाळ्याची भावना आणि भावी योजनांविषयी मनोगत व्यक्त केले. धामोरी ग्रामस्थ व बौद्ध बांधवात त्यांच्या मदतीमुळे नवचैतन्य निर्माण झाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी मुन्ना शेख.
मला पण काही फोन, काही लोक विचारतात, पैसे सगळेच जण देतात पण हिशोब वगैरे काही येत नाही. मी म्हटलं मी ते दान केलेलं आहे. दान केल्यानंतर त्या लोकांनी ठरवायचं असतं माझ्या पैशाचा काय उपयोग करायचा आहे. काळजी ह्या गोष्टीची घेईल की सदुपयोग व्हावा, दुरुपयोग होऊ नये, बरोबर. आणि तिथे खूप त्यातून कोणाला चार पैसे भेटतील आणि त्याच्यासाठी ते करतील असा एकही माणूस त्या ठिकाणी नाहीये. फार चांगली विश्वासार्हता त्यांच्या एका मतामध्ये आहे. प्रत्येकाने योगदान देऊन त्या ठिकाणी तिथं आलेले आहेत, वेळ देत आहेत. ते जे गाड्या घोड्यांनी फिरतायत हे मी फुल चौकशी केली, पण आम्ही त्याच्यात एक रुपया लावत पण नाही. चहा नाश्ता जे काय असतं ते सगळं आमचं आम्ही करतो. आणि
आज धामोरीचे सुपुत्र युवा उद्योजक विनोद भाऊ अहिरे यांनी जे समाज बांधवांसाठी चावडीचं काम चालू आहे, तेथून त्यांचा उपक्रम भरपूर त्यांच्या डोक्यात मोठे मोठे आहेत. त्यासाठी अगोदर देणगी दिली आणि आत्ताही 5 लाख रुपये मंजूर कबूल दिले आणि पुढच्या स्लॅबला पण 5 लाख कबूल केले. यावर आपलं काय मत आहे? ग्रामस्थ या नात्याने आपण काय बोलू इच्छिता?
विनोद भाऊ अहिरे यांचं धामोरी गावासाठी किंवा आजूबाजूच्या परिसरासाठी नेहमीच देणगी स्वरूपात योगदान राहिलेलं आहे. विनोद भाऊ अहिरे यांनी सम्यक सेवाभावी संस्थेने जेव्हा निर्णय घेतला, गावामध्ये एक चावडी बांधून आणि गोरगरीब मुलांसाठी वाचनालय, एक अद्ययावत कॉम्प्युटर लॅब उभी करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यावेळेस विनोद भाऊ अहिरे यांनी त्यांना 1.5 लाख रुपये या संस्थेसाठी पायाभरणीसाठी दिले. आज या चावडीचा स्लॅब पडतोय त्या कामासाठी पहिल्या स्लॅबसाठी 5 लाख रुपये दिले आणि त्यांनी असं सांगितलं की पुढील स्लॅब टाकण्यासाठी पुन्हा मी तुम्हाला 5 लाख रुपये देईल. विनोद भाऊ आयरे हे नेहमीच या चांगल्या कामांसाठी मोठ्या प्रमाणात योगदान देतात. त्यांनी धामोरी गावाच्या राम मंदिरासाठीही 1.5 लाख रुपये वर्गणी दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
आपल्या संस्थेसाठी युवा उद्योजक विनोद भाऊ अहिरे यांनी 5 लाख रुपये दिले, त्यावर आपलं संस्थेचे एक सचिव असल्या कारणाने आपलं काय मत आहे, आपण ते कसे वापर करणार यावर थोडक्यात माहिती द्यावी.
संस्थेच्या वतीनं धामोरीचे सुपुत्र विनोद आयरे यांनी संस्थेला या अगोदरही भरीव मदत केलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी आज रोजी 5 लाखाचा देणगी आजही दिलेली आहे. त्याच्यानंतर यानंतर पुढील स्लॅबच्या वेळेसही ते पुन्हा 5 लाख रुपये देणार आहे. त्याबद्दल संस्था आभार मानेल त्यांच्या देणगीबद्दल. त्यानंतर त्यांनी दिलेले जे रक्कम आहे, आता आमच्या संस्थेचा उद्देश पहिला स्लॅबचं काम कंप्लीट करून त्याच्यानंतर बांधकाम संस्था करणार आहे. अशाच प्रकारे वेगवेगळ्या देणगीदारांनी संस्थेला मदत करावी की जेणेकरून या बांधकामाचं लवकरात लवकर कंप्लीशन करून याचा लोकार्पणचा हा सोहळा आम्हाला लवकरात लवकर करता येईल. विनोद आयरे, त्याच्यानंतर आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष, त्यांचे बंधू दीपक आयरे, संजय आयरे आणि आमचे उपाध्यक्ष राजेश आयरे आणि या कामी आमची सर्व कमिटी, अध्यक्ष सुनील आयरे, खजिनदार मच्छिंद्र आयरे, त्याच्यानंतर आमचे मेंबर सहसचिव संतोष आयरे, आज ते काही कारणास्तव उपस्थित राहू शकले नाहीत. त्यानंतर आमचे सहखजिनदार संदीप आयरे, आमचे सदस्य नामदेव आयरे, संदीप मनोहर आयरे, ह्या सर्वांनी आम्ही सर्व मिळून कमिटी मिळून जास्तीत जास्त देणग्या कशा मिळवता येतील याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तसंच या कार्यक्रमाची बातमी आपण चांगल्या रीतीनं कव्हर केली आणि चांगल्या रीतीनं प्रसिद्ध द्याल याकरता आम्ही सगळ्यांचेच आभार मानतच आहोत त्याबद्दल. आणि तुम्ही इथं उपस्थित राहिले, या कार्यक्रमाची बातमी कव्हर केली त्याबद्दल तुमच्या चॅनलचं धन्यवाद. असंच सहकार्य यापुढे आपण ठेवाल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.